नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये 15 जानेवारीला किंक्रांतीला काहीच केले नाही तरी चालेल, पण या दोन चुका टाळा, घरात आनंद व भरभराट होईल. 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा करणार आहोत, तसेच 13 जानेवारीला आपण भोगी हा सण साजरा करणार आहोत. 15 जानेवारी म्हणजेच किंक्रांतीला धार्मिक मान्यतेनुसार काय करावे आणि काय टाळावे यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सूर्याचा मकर राशीमध्ये होणारा प्रवेश म्हणजेच एक प्रकारचं संक्रमण आहे आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळला जातो. यंदा गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 हा दिवस संक्रांतीचा करिदिन म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबारूपी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या असुराला ठार केले, जो तेथील प्रजेला खूप त्रास ठरला होता. अशी ही मकर संक्रांतीची कर असते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभकार्य करण्यास वर्ज्य मानले जातात आणि म्हणून या दिवशी कोणतेही शुभकार्य हे केले जात नाही. आता किंक्रांत हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि यासोबत गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरात सुद्धा खाल्ला जातो. आता तुमच्या भागात ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात अशाच पद्धतीने तुम्ही किंक्रांत हा सण साजरा करू शकता. हा दिवस खरं तर अशुभ मानला जातो. जर या दिवशी तुम्ही कळत नकळत ही कामे तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. आणि त्यासोबत किंक्रांतीला एक काम नक्की करावे. जर तुम्ही किंक्रांतीला हे काम केले तर पूर्ण वर्षभर सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती कामे आहेत तर महिलांनी किंक्रांतीच्या दिवशी ही करू नयेत आणि कोणती एक काम आहे ते आवर्जून या दिवशी करावं, याबद्दलची देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपण जे कार्य करतो तेच आपल्यासोबत येत असतं आणि या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वाईट गोष्टींना वर्षभर आपल्याला सामोरेही जावं लागतं. आता हे पहिलं कार्य आहे की महिलांनी संक्रांतीच्या दिवशी घातलेल्या ज्या बांगड्या आहेत त्या बांगड्या फोडू नये किंवा फुटणार नाही याची देखील काळजी घ्यावी. काढायच्या असतील तर अलगद काढा, लाखेचा चुडा आजच्या दिवशी काढू नका. चुकून उरला किंवा फुटला तर काही हरकत नाही, कारण तो जास्त वेळ टिकतही नाही. तसेच सडा मारण्यासाठी महिलांनी या दिवशी शेणाला हात लावू नये, ते शेण काढूही नये असं देखील म्हटलं जातं. नंबर 2, महिलांनी किंक्रांतीला चुकून सुद्धा केस धुवू नये. संक्रांतीचे कुंकू केसात आहे आणि म्हणून महिला केस धुवत असतात, पण हा एक दिवस ते कुंकू केसात तसेच ठेवायचं असतं. केस किंक्रांतीनंतर करी दिन झाल्यावरती म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्ही धुवू शकता.
नंबर 3, त्याचबरोबर मकर संक्रांतीला 5 वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हाण केलं जातं. लहान मुलांचे बोरन्हाण रथसप्तमीपर्यंत केलं जातं आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही म्हणजेच किंक्रांतीला ते बोरन्हाण करायचा प्रयत्न करा. ज्या लहान मुलांचं बोरन्हाण हे किंक्रांतीला केलं जातं त्या मुलांची किंक्रांतीला त्याची किरकिर निघून जाते. म्हणून रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही किंक्रांतीला मुलाचं बोरन्हाण करण्याचा प्रयत्न करावा, त्यामुळे मुलांची किरकिर चिडचिड ही निघून जाते. नंबर 4, त्यासोबतच मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर या अडचणी सुद्धा दूर होतात आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी काही उपाय सुद्धा केले जातात. त्यामध्ये बोरन्हाण हा एक आहे. तर हे किंक्रांतीलाच करावं असं म्हटलं जातं आणि जरी तुम्हाला किंक्रांतीला बोरन्हाण करणे शक्य झालं नाही तर मग तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता, परंतु किंक्रांतीला करणं अतिशय लाभदायक मानलं जातं, म्हणून आवर्जून तुम्ही किंक्रांतीला करण्याचा प्रयत्न करावा. नंबर 5, किंक्रांतीला घरामध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडण करू नये. घर म्हटलं की छोट्या मोठ्या गोष्टी या घरामध्ये घडतात आणि छोटे मोठे वादही होतात, परंतु किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही छोटे मोठे वाद घालू नका. त्याचबरोबर शेजारी असू देत किंवा इतर कोणाशी वेडेवाकडे बोलू नका आणि वादविवाद निर्माण करू नका. चुकूनही जर आपण वादविवाद केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात आणि म्हणूनच तुम्ही घरातील थोर मोठ्या व्यक्तींकडूनही ऐकलं असेल की आज कर आहे आणि करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. तरी सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. नंबर 6, किंक्रांतीचा एक दिवस सोडून तुम्ही वाण आणि दान देऊ शकता, मात्र त्यानंतर रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू देखील करू शकता, परंतु किंक्रांतीला मात्र दान देखील करू नये. तसेच किंक्रांतीला कोणतेही शुभकार्य हे केले जात नाही. आता शुभकार्य म्हणजे काय तर बघा, किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. किंक्रांती झाल्यानंतर हळदी कुंकू करावे, म्हणजेच किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. त्याचबरोबर गृहप्रवेश असेल, कलशपूजन असेल किंवा एखादं घर खरेदी करणं असेल यासारख्या शुभ कोणत्याही गोष्टी असतील तर या किंक्रांतीच्या दिवशी म्हणजेच करीच्या दिवशी अजिबात करू नये. नंबर 7, किंक्रांतीला कोणाच्याही घरचं अन्न ग्रहण करू नये, ज्याला परान्न असं म्हटलं जातं. मांसाहार देखील या दिवशी आवर्जून टाळावा. तसे तिळगुळ वाटू नये. तसेच केस नखे कापणे, सूर्योदयानंतर केस विंचरणे टाळावे. या दिवशी शेणात हातही घालू नये. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटी होतात आणि त्यामुळे हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आपल्या तोंडावर संयम ठेवायचा आहे. नंबर 8, किंक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास अजिबात करू नये. आपल्याला एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर ती सुद्धा करता येणार नाही. जागेचे भूमिपूजन, एखाद्या गोष्टीचं उद्घाटन असेल म्हणजे दुकानाचं व्यवसायाची सुरुवात करणं तर या दिवशी आवर्जून टाळावं. म्हणजेच आपल्याला सत्यनारायण या दिवशी सुद्धा करता येणार नाहीये.
तसेच लहान मुलांचं जावळ असेल, मुंजविधी असेल, नामकरण विधी असेल किंवा गरोदर बायकांचं ढोळे जेवण असेल, ओटी भरण असेल, हळदी कुंकू इत्यादी गोष्टी या दिवशी अजिबात करू नये. नंबर 9, बघा मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा उचलावी, ते वाण म्हणून पण तुम्ही देऊ शकता, पण मकर संक्रांतीची सुगड पूजा तुम्ही जर उचलली नसेल संक्रांतीला तर त्यातला जो ओवसा हा किंक्रांत झाल्यावर सवासणीला किंवा गाईला किंवा तुळशीला तसेच आपल्या कुलदेवीला द्यावा, पण किंक्रांत हा दिवस त्यासाठी पूर्णपणे वर्ज्य मानला गेलेला आहे आणि किंक्रांतीला संक्रांतीचे सुगड देखील पाहत नाहीत. त्याच्यामुळे संक्रांती दिवशी तुम्ही ही पूजा काढून घेतलेली नसेल तर ती आहे तशीच तुम्ही एखाद्या नवीन ब्लाऊज पिसाने झाकून ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हणजे किंक्रांत झाल्यानंतर ती उचलली तरीही चालेल. नंबर 10, मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रातल्या काही भागात अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवतो तर त्यातली थोडी भाकरी मुद्दाम ठेवतात आणि ही भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते आणि ही शिळी भाकरी किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी ही भोगीची भाकरी आवर्जून या दिवशी खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाचे किंवा बेसनाचे धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खावे. याला संक्रांतीची कर उलटवणे असं म्हटलं जातं आणि त्यामुळे तुम्ही आवर्जून करावे. आता या किंक्रांती दिवशी काय करावे? या दिवशी आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. तसेच नित्यनियमाप्रमाणे आपण आपल्या देवाची पूजा, तुळशीची पूजा करण्याला कोणतेही बंधन नाही, या गोष्टी आपण बिनधास्तपणे करू शकतो. तसेच यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण जप करायचं आहे. कुळाचे स्वामी यांचा देखील नामजप तुम्हाला करायचा आहे. तसेच गुरूंचा देखील नामजप करू शकता. तसेच गीतेमधील 15वा अध्याय वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरू शकतं. आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आपल्या मनामध्ये भीतीचं घर बनलेलं असेल तर ही भीती घालवण्यासाठी या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा आवर्जून करावा. बघा, तसेच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर हा उपाय आहे आणि खूप लाभदायक देखील आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळेस घरातील कोणत्याही व्यक्तीने हातामध्ये काळे तीळ घेऊन हा उपाय तुम्हाला करता येईल. चिमूटभर काळे तीळ आपल्याला आपल्या डाव्या हातात घेऊन उजवा हात आपल्या डाव्या हाताला लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तो 7 वेळा हे काळे तीळ घराच्या चौकटीपासून ते खालच्या उंबरठ्यापर्यंत उतरवायचे आहेत आणि घराच्या उत्तर दिशेला हे जे काळे तीळ आहेत ते फेकून द्यायचे आहेत आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ पुढे बघून यावे. घरात प्रवेश करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवावे व घरातील देवांचं दर्शन घ्यावे आणि ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र यावेळेस तुम्ही म्हणू शकता. आता काळे तीळ नसतील तर खडे मीठ घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता. याने सर्व प्रकारच्या वाईट बाधा, नजरबाधा या उपायाने निघून जातील.
बघा, कर म्हणजे काय, तर वर्षभरामध्ये 12 महिने असतात. 12 महिन्यांच्या 12 संक्रांती होतात. राशीसुद्धा 12 आहेत आणि त्यापैकी मकर व कर्क हे संक्रमणे महत्त्वाची मानली जातात. कारण पौषमधील मकर संक्रमण हे उत्तरायणाचा व आषाढमधील कर्क संक्रमण हे दक्षिणायनाचा आरंभ करतात. जेव्हा कर्क राशींची संक्रांती येते तर त्या संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस सुद्धा आपण करी दिन म्हणून म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळायचा असतो. आणि अशा पद्धतीने वर्षभरात अशा एकूण 7 तिथी आहेत की तेव्हा आपल्याला हा करी दिन पाळायचा असतो. आणि सर्व करींचे नियम सारखेच आहेत की जेव्हा जेव्हा हा करी दिन येईल तेव्हा तेव्हा आपल्याला काही कामे जी आहेत तर ती वर्ज्य करायची आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.